गोळीबार प्रकरणातील वादग्रस्त जागेचा व्हिडिओ पुढारी न्यूजच्या हाती आलेला आहे. दोन दिवसांपूर्वीच जागेवरून गायकवाडांचा वाद झाला होता आणि स्थानिक महिलांनी गायकवाडांना घेरावही घातला होता आणि याच वादावरून काल ulhasnagar मध्ये गोळीबारचीही घटना घडली आणि ज्या जमिनीच्या वादातून हा गोळीबार झाला त्या जमिनीच्या वादाची ही दृश्य पुढारी न्यूजच्या हाती आलेली आहेत. ganpat gaikwad आणि महेश गायकवाड यांच्यामध्ये जमिनीवरून वाद झाला होता आणि तीच या जमिनीची दृश्य आहेत ज्या वादावरून काल ulhasnagar मध्ये हिल लाईन पोलीस स्टेशनमध्येच गोळीबाराची घटना घडली आहे. भाजपा आमदार ganpat gaikwad यांनी गोळीबार केला आहे. तर याबाबत अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी स्वप्नील पाटील आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. स्वप्नील, ज्या जमिनीच्या वादावरून ganpat gaikwad आणि महेश गायकवाड मध्ये वाद झाला त्याच जमिनीच्या वादाची दृश्य आता आपल्या हाती आलेली आहेत, काय अधिकची माहिती समोर येते?
हो यामिनी, नक्कीच हा हे तोच व्हिडिओ दोन दिवसापूर्वीचा जो अंबरनाथ तालुक्यातील दावरली गावातील मारवतन जागेवर दोन दिवसापूर्वी स्थानिक महिलांनी आमदार ganpat gaikwad यांना घेराव घालत आरडाओरडा केला होता. या तो या व्हिडिओमध्ये आमदार ganpat gaikwad हे जागेवर येऊन जेव्हा जागे हडपण्याचे प्रयत्न सुरू करत असताना त्यातल्या महिलांनी आमदार ganpat gaikwad यांना घेराव घालत मालवताची असणारी जागा तू कब्जा करतो, तू कुठला आमदार आहेस, आमदार हा गोरगरिबांचा असतो, तू कोणाचा आमदार आहे, या संदर्भात महेश गायकवाड यांनी महिलांना पाठिंबा दिला होता. याच अनुषंगाने हा हल्ला झाल्याचा सध्या ulhasnagar शहरात चर्चा सुरू, सुरू आहे.
स्वप्नील, नेमका हा जमिनीचा वाद काय होता ज्याच्यामुळे हा महिला इतक्या आक्रमक झाल्या होत्या?
अ, ही जी जमीन आहे त्या दौरली गावातील अ, त्या एकनाथ जाधव या कुटुंबाची ती जा-, जागा होती. मात्र या जमिनीचा वाद आतापासून नसून तो जुना आहे. मात्र त्यावेळेस, अ, दोन दिवसापूर्वी जेव्हा या जमिनीसाठी बघण्यासाठी गेले होते त्यावेळेस तिथल्या महिलांनी यांना घेराव घालत तो आरडाओरडा करून त्यांना तिकडून पळ लावला होता. मात्र तो व्हिडिओ त्यावेळेस व्हायरल झाला होता आणि त्याच्यानुसारच हा, अ, वाद, अ, इतका, अ, वाद वाढला की तो शेवटी, अ, काल जी घटना घडली त्या वादाचं रूपांतर त्या कालच्या गोळीबारामध्ये झालं.
धन्यवाद स्वप्नील तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर आपण बघतोय या ज्या जमिनीच्या वादामधून काल गोळीबार झाला त्याच जमिनीच्या वादाची दृश्य आता पुढारी न्यूजच्या हाती आलेली आहेत. त्या जमिनीच्या वादावरून या महिलाही आक्रमक झाल्या होत्या आणि महिलांनी आमदार ganpat gaikwad यांनी यांना घेरावही घातला होता.